तुम्हाला हे माहीत आहे का, कुरघोडी आणि खरडपट्टी हे शब्द नेमके कुठून आले? त्यानुसार कुरघोडी हा जो शब्द आहे, कुमारघटिका नावाचा प्राचीन कालखंडामध्ये एक खेळ होता. त्याच्यामध्ये ज्याच्यावर राज आला त्याला घोडा केला जायचं आणि बा पुन्हा त्यानंतर त्या दुसऱ्यानं पळत येऊन त्याच्यावर त्या ठिकाणी बसायचं. म्हणजेच एकंदर आपली पडती बाजू होऊन त्यावर स्वार होणं, त्याला आपण कुमारघटिका, तिथून शब्द आला कुरघोडी. म्हणजे एकाला एखाद्याला आपल्यापेक्षा अपमानित करणं किंवा त्याच्यावर स्वार होणं, तिथून शब्द कुरघोडी आला. आणि खरडपट्टी हा जो शब्द असेल, एखाद्याला दंश करून त्याची कातडी काढणं, टवका काढणं, त्याला शब्द आला खरडपट्टी. आणि ते जे दोन्ही शब्द आहेत, एखाद्यावर वर्चस्व मिळवणे कुरघोडी आणि एखाद्याचे इजा पोचवणे खरडपट्टी, मग ती शाब्दिकसुद्धा असू शकते.